आमच्याकडे इकडे ह्याला खून म्हणतात. खूप जास्त पाऊस पडला दोन दिवस आणि हे पाणी भरलेलं आहे.
विहीर आहे पूर्ण,
ही विहीर आहे, एवढी भरली आहे,
पण असं कोण सरळ गेलं तर खाली.
कोणाला माहीत नसेल तर डायरेक्ट खाली. तर
तू पण येते मम्मी.
लगेच क्षणात एकदम चेंज होतो वातावरण इथे. सध्या लागणार आहे, मोबाईल ठेवतो खिशात. शुभ सकाळ मित्रांनो, मी विनोद परब तुमचे स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला जायचं आहे देवगडला पडेल कॅन्टीनला, पण पाऊस खूप आहे आज. आज पाऊस सकाळपासून खूपच आहे. तर आता पावणे आठची आपल्याला सहा सीटर आहे कणकवलीला जायला. मग तिथून काहीतरी सव्वा नऊची विजयदुर्ग गाडी आहे एस टी. तर तुम्ही भित्रा ससा बघितला, आमच्याकडे भित्रा कुत्रा आहे. चलो,
अरे आमका कपडे बदलू पाहिजे.
आमची जायची तयारी पण झालेली आहे.
चलो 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 चला बाहेर चला कपडे.
तर बाबा आणि भाई मासे पकडायला चालले आहेत. याला तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा.
कोण?
आमच्याकडे इकडे ह्याला खून म्हणतात. हे बांधणार ना,
हो असं.
हे बांधायचं इथे आणि इथून मासे बिसे आतमध्ये जाणार, पण बाहेर नाही येणार. हम्म हे काय कांडाळी, ही कांडाळी काढा बाहेर जरा. राहू दे राहू दे ठेवा. आताच आम्ही कणकवलीला पोहोचलो आहे.
शुभ संध्याकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आपण देवगडला आलो. तर खालती पाणी खूप भरलं आहे पावसामुळे, ते बघायला चाललो आपण. तर चला, इथे पाणी खूप भरलं आहे या साईडला. आणू का या
अरे माडात म्हणजे त्या वाहनात गेलं होते घाण टाकू, ते नारळ जशी भेटले पडलेले.
पप्पा कोणाची चप्पल ती?
एका शेपटीवर एका याच्या दोनच राहिले.
माझी? चल
तुम्ही बोलता अशी चप्पल का नसतात. व्हिडिओ चालू आहे.
चालू आहे हे काय, हाय कर.
हाय थांब, मी छत्री घेऊन येते.
ए छत्री नको
घे छत्री.
काकी इथे काहीतरी करते माडात. इथे पाणी भरलंय बघा, दिसतंय.
छत्री. पाऊस पडतोय, खूप पाऊस पडतोय.
मम्मी आणि तिकडून फिरून येत आहेत रोडवर.
तिकडे पाणी लय भरलंय पप्पा तळ्यावर,
हम्म
जिथे आप गणपती विसर्जन होतात ना.
एक माणूस झाला, एवढीच गॅप ठेवली आहे,
पप्पा पप्पा हो
गुरं येणार नाही. आता ह्याच्यावर उडी मारून जायचं आपल्याला. सावकाश सावकाश.
ऐकू मी
शी चिखलात पाय दिलं तर पाण्यात पाय धु नंतर.
तिकड नाही, तिकड नाही.
धावतो का चला?
ते बघ इकडे पाणी बघ किती भरलंय इकडे.
अरे बापरे, फुल झालं एकदम.
पाणी बाहेर पण आलंय,
इथे गणपती विसर्जन करतात.
इथपर्यंत पूर्ण आलंय.
तुम्ही जाऊ नका पाण्यात नको जाऊ.
पाय धू पप्पा इकडे.
नको बाळा पाण्यात नको जाऊ.
वरच्यावर धू, बुडव नको. हा असं धू, बुडव पाय. हा
आता मी आईसोबत आली तेव्हा तळ्यात उडी मारलेली, तेव्हा भिजलं माझं
पूर्ण भरलाय. इकडे शिड्या आहेत, नंतर गणपती बुडवतात इथे पुढे. आणि हे भरलंय पाणी पावसामुळे.
तळ्यामध्ये.
इथे सगळ्यांचे कोपरे आहेत.
इकडे बघा किती पाणी भरलं इकडे. इकडे इकडचं पाणी ना ते तिकडे जातं. चला तुम्हाला दाखवते, चला पप्पा. इकडचं जे पाणी आहे ना ते तिकडे जातं, दाखवू. चल.
ती जी लाईन दिसते त्याच्यात त्या साईडला पाणी असतं, ते आता इथे भरलंय पूर्ण पावसामुळे. लोकांच्या कोपऱ्यात आलंय पाणी पूर्ण इथपर्यंत.
खूप जास्त पाऊस पडला दोन दिवस आणि हे पाणी भरलेलं आहे. आणि पुढे काहीतरी रस्त्याचं काम चालू आहे, तर ते पाईप तोडलेले आहेत, सॉरी पाईप काढलेले आहेत आणि त्याच्यामुळे रस्ता क्रॉस नाही करू शकत आता. जर त्या साईडला जायचं तर पूर्ण रस्ता फिरून जायचं आणि इकडच्यांना तिकडे जाता येत नाही, तिकडच्यांना इकडे येता येत नाही. हे बघा, हे मोरी घालायचे आहेत तिकडे.
मला दाखवा, मला दाखव, मला दाखव.
आणि
अरे मी आता सांगितलं पाण्यात जायला. आता आपल्याला पाण्यात जाऊन तिकडे जायचं. ओके चला.
आता हे बघा, हे मोरी तिकडे घालणार आहे,
अरे काय म्हणजे मळ्यातून बाहेर पडले आणि पूर्ण कोपरे होते बघा.
मामा
हे मोरी तिकडे घालणार आहे.
आपण
मग तो रस्ता असा कंटिन्यू तिकडे जॉईंट होणार.
आहे कितीला काय व्हिडिओ कॉलला
आता तिकडे जास्त पाणी आहे म्हणून इकडून क्रॉस करतोय आता. सावकाश करा.
पप्पा
असं करा.
थांबतो काय आता?
पप्पा पप्पा मला घे.
हम्म हा मी पकडतो
काय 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 आणि
नाही मी पप्पांसोबत
अनुला, मी पकडतो. चल
ए पकडे.
थांब, तो येतोय ना.
हा येऊन दे ना.
आपण तिकडे जाऊन
सावकाश, घाई कसली. सुदीप आला आता
सुदीप अरे
स्वराजला घ्यायला.
चप्पल घट्ट पकड, वाहून जाईल.
बाबू चप्पल घट्ट आहे, पकडशील ना का हातात घेते?
मामा तुझा आता मम्मीला घे. मी नको, मी मी चालते बघ.
मी तुला उचलू उचलू ताई चल
काय झालं?
चला.
आत तुला घे, आत तुला.
ताई थांब, ताई थांब, ताई मी चप्पल घेऊन ताई. मोबाईल तुझा मोबाईल
येऊ काय येऊ काय येऊ काय परत येऊ.
ये
ए उभी राहूया आणि थोडा वेळ उभी राहूया थोडा वेळ. ये
ताई हे वर बांधला असं थोडं.
हे पकड जरा, मोबाईल पकड.
मोबाईल दे
ये मम्मी ये मॅक्सीवर
चपले दे, चपले दे.
अरे
म्हणून मी वर घेतलेली पूर्ण अशी.
बाकीचे पुढे चालले आता. क्रॉस केलं.
तर काही आता मी हे वॉटर आहे ना आम्ही पार केलेलं आहे. इथे ना लय होल पहाड इंग्लिश आहे ना म्हणून वॉटर
वॉटर नाही, व्हाळ बनायचं. चल हे बघा, ते मोरी तिकडे ठेवले आहेत,
इथे लावायचे.
ते इथे लावायचे. महाराष्ट्र कंटिन्यू होणार.
ही बघा पप्पांची नवी. सगळेजण पुढे गेले, आम्ही दोघं इकडेच आहेत. नाही हे बघ, हेच पाणी ते आमच्या तिथे जातं
ती पाणी भरलंय बघा, कोपऱ्याच्या ह्या साईडला पण आलाय,
आणि कोपऱ्याच्या त्या साईडला पण आलंय.
कोपऱ्याच्या ह्या साईडला पण.
आता परत आपल्याला पाण्यात उतरायचं आहे.
काय करते, चिखलासून जाते. बघ बघ, इथे फळ्या ठेवल्या आहेत आणि चिखलासून उचापत्या करतेस ती.
हे बघा इकडे पण पाणी आहे. पाण्या कोपऱ्याने सगळं पाणी भरलेलं.
जेव्हा पाणी कमी असतं तेव्हा इथे मस्त वाटतं, हे कंटिन्यू पाणी वाहत असतं हे याच्यात.
हा पण काय करायचं पाणी भरलं
पण आता पाणी भरलंय म्हणून ते
बघ सामान
असं वाटतं इथे इकडेच, असं वाटतं इथेच खाडी आहे.
झालं.
विदिशा विदिशांचे कोपरे आहे तिकडे, पाण्यात बुडालेले आहेत शाप.
कुठे आई?
आईने तिकडे आहे.
इथं राईटला जायचं, मग ते खाडीकडे जाणार.
नाही तिकडे
गाडीवर
उजव्या
तो
अरे पण आपल्याला इथे खाडीकडे जायचं असेल तर राईट घ्यायचं. हा पण
आणि ती बघा गाय किती आहेत बघा.
कुर्ल्या पकडायला
हा तिकडे कुर्ली पकडायला पण जातो आम्ही.
कुठे?
इकडे आम्ही कुर्ल्या पकडून जाऊ नंतर.
मामी
आणि इथे आता आपल्याला लेफ्ट घेऊन कुठे जायचंय?
आग्रात जायचं.
आग्रा.
आग्रा.
आग्रा म्हणजे तिकडचा नाही,
गाई गाईला आणायला
गाईला आणायला
आग्रा आग्रा
गाय चरायला आणतात इथे.
कधी आणतात? पावसात आणतात. कुत्रा कुत्रा पप्पा दाखवा, कुत्रा दाखवा
पंजाब सिंध आग्रा.
आणि तो कुत्रा पाठी लागतो.
म्हणून हळू चालायचं.
तो गाडीच्या मागे, गाडीच्या खाली
आणि इथे
ते बघ गाय
येतो.
साईबाबांचं मंदिर पण आहे.
दाखवा, गाय बघा,
होत नाही.
लिंगेश्वर.
गाय बघा, गाय दाखवा.
आम्ही एखादा आणले तुमका कसं त्याच्यातून.
तिकडे मंदिर आहे
हे साईबाबांचं मंदिर आहे इथे.
आणि इथे आम्ही गाय चरवायला आणतो.
हे साईबाबांचं मंदिर आहे इथे.
हा, हे साईबाबांचं मंदिर.
आणि हा कच्चा रोड चालू झालाय,
कचरा रोड,
कचरा नाही.
कच्चा रोड.
कचरा रोड.
हे आता भाज्या नाही लावत.
हा
आता नाही लावलं मी
का ते
आता बंद केलं नाही, आता जमत नाही ना.
इथे भाज्या लावायचे पहिला,
तीन तीन
भाज्या म्हणजे कुळी चवळी सगळं व्हायचं, सगळं करायचो आम्ही.
कुळी, चवळी, मिरच्या.
मुळा भाजी.
एक दोन तीन.
आता
ही बघा, ही विहीर आहे, एवढी भरली आहे,
ही विहीर आहे पूर्ण, पण असं कोण सरळ गेलं तर खाली.
विहीर आहे
कोणाला माहीत नसेल तर डायरेक्ट खाली. खोल पण खूप आहे, कोण गुरं बिरं पडतील तर भीती किती आहे.
तिकडे काहीतरी ठेवायला पाहिजे होतं. तुला कसं माहिती विहीर आहे?
अरे का आम्ही
हेच पाणी वाहत वाहत ते आपण मगाशी तिकडनं आलो, आपण आता असे फिरून आलो पूर्ण.
पप्पा पप्पा
इथे तेच पाणी असं फिरवून तिथे जातं. खाली बघून चाला, वर बघू नको.
संपलं पाणी.
न्यायला येऊ दे काय? हा
काय
हे थयच राहू.
काय मी बावडी आहे.
इथे पोहायला येतात तेव्हा मासे बघ छोटे छोटे,
फुल आहे.
कुठे मग?
तेव्हा छोटे छोटे मासे.
हा
चल.
इथे आई आहे,
अनु ती कधी आली आहे? या अनु.
इथे पप्पा आहेत, आप्पा आहेत.
मग काय म्हणायचं?
काय
गायला चरायला आणायचं आहे इथे, कारण की शेतीची कामं चालू झाली तर लोकांच्या शेतीचं नुकसान नाही झालं पाहिजे, म्हणून इथे चरायला आणतात गाय.
मग त्याचे ना तशी.
किती आहेत बघा अननस. हे बघा, हे सगळे लाल लाल पानं दिसत आहेत. एक दोन तीन चार पाच, खूपच आहेत सगळे अननसाचे. ते काय
एक कच्चा असला तर बघ, कच्चा असा.
हे बघ. केळी बघ इथून काढली.
केळा,
खाता खाताची झाडा
इलायची केळी आहेत की नाही ना?
नाही.
हे बघ मामा, हे बघ.
आता पिवळा झाला ना.
हम्म, कच्ची आहेत म्हणून ती लाल दिसतात.
बघ चांगलं आहे. हा हा गोड आहे. हे नाही ना,
पिकली काय पिवळी होतली ती.
नाही, गोड आहे, गोड आहे.
अच्छा आहे.
कच्ची आहेत,
गोड आहे.
गोड आहे.
दाखवा ना थोडंसं
गोड आहे.
हा थांब ना, साल तरी काढू दे.
हा बघ.
ही बघ, ही काढून दिलेली आहे ती. हम्म.
थोडंसं दे, थोडं.
कसं आहे?
चांगलं आहे ना?
हम्म, गोड आहे.
हम्म. का पूर्ण साल काढून दे ना, मी काय करतो.
मेरा जूता है जापानी, ये पतलून हिंदुस्तानी, सर पे
घे.
कॅप.
हे बघा माझ्या दादाने, हे बघा आमच्या दादाने काय केलं आणि बघा.
जूता है जापानी, हिंदुस्तान, सर पे लाल नहीं, सर पे केले की टोपी.
केले के छिलके. हे बघा इथे पण केळी किती लागलेत.
हे बघ
झाड येणार मी टाकलं की
काय करताय.
झाड वाटतंय बघ. हे बघ, हे मोडलं.
अननस अननस
हे बघ, मी चांगलं आहे तू.
जड झाला काय तर मोडता.
हा, जड झाला ना की मोडून खाली पडतात.
हे बघा, हे असं असतं,
हा, त्याचा उभ्या राहू हवा.
हे असं उभं असतं.
हा.
जड झालं काय ते पडतं खाली. हम्म, चला.
हम चलेंगे साथ साथ.
चला.
होय होय.
हे तुझे काय हे दोन्ही पण
कळ्या कशाला मोडते?
दादा
हम्म?
आता ते घरी पाण्यात घ्या.
कळ्या कशाला मोड?
ते फुल काढ ना विनोद.
या फुलाला काय बोलतात कमेंटमध्ये नक्की सांगा. हे ते लाल फुलाचं झाड आहे, ते व्हाईट फुलाचं झाड आहे.
तो बघ गुड्डू आला मम्मी.
चल, शेगल्याच्या शेंगा बघ किती आल्यात.
टेम्पोत नाही ते करू नको, स्वतः असंच ठेवते.
शेगला म्हणजे काय असतं पप्पा?
ताई स्नेहल,
हे
इथून आपण घरातून आलो, इथे आपण आता गेलेलो आणि हा रस्ता
माझ्याकडे मी त्याला देत होतो.
पप्पांच्या खिशात दे.
त्या खाडीकडे जात आहे.
हे घे बाबा खिशात ठेव. हे घे ए दादा खिशात ठेव ये.
ते व्हिडिओ बन
आता आम्ही कुठे चाललो पप्पा?
ते खाडीजवळ
तिथे जे ते गेम्स आहेत तिथे
तिकडे हे बघ वादळाने बघ झाड बघ कसं कोसळलं.
नाही, हा तिकडेच तिकडेच बरोबर. पण तिकडे खेळायचं नाही, फक्त आपल्याला बघून यायचं.
बेगड
झाड बघ कसं हे झालं,
कसं काय झालं?
झाड बघ मुळासकट कोसळलं ते.
कोसळलं ते वाऱ्याने.
आंब्याचं झाड आहे हे कोणाचं तरी.
लोकांचं असणार
बिचाऱ्यांचं नुकसान झालं पप्पा.
मग
वाऱ्याने पडतात का ते?
वादळ येतं ना तेव्हा पडतं ते.
हा हा वादळ आलेलं गेल्या वर्षी. गेल्या वर्षी नाही कधी मधी.
आत्ताच मध्ये.
आपण तिकडून आलो, तिकडून असे फिरून आधी त्या साईडला गेलो, मग परत इकडे आलो. आता आपण तिकडे जाणार आहे. तिकडे बांध आहे, तो बांध क्रॉस करून पाणी इथे आलंय.
डान्स
ते बघूया आता बांधाच्या इकडे जाऊन पाणी.
ते बघ भाऊ जोडी आले.
काम तरी करणार आहे सांग.
तिकडे तिकडे भेटतात.
हे बघा, ते समोर बांधाचं काम चालू आहे आणि आता आपल्याला तिकडे जायचं आहे. मजा करून घे, चल.
चला ना कमॉन
कपडे एकतर सुकत नाही आहेत पावसात.
बाळा, ये रे वर ये. हे बघा बाप लेकींचं काय चाललंय. उचलून घेतले, दमली अनन्या दमली.
मला पाण्याचं
आणि आज काय पप्पा आले ते पप्पांचं प्रेम भेटतंय ना. अरे बघ गो,
पाऊस बघ किती भरलाय.
हे बघा किती पाऊस भरलाय. म्हणून आम्ही आता अर्धवटच सोडून चाललोय सगळं धावत धावत घरी.
धावू नका, धावू नका, सावकाश चला. मित्रांनो, तुम्हाला बांध दाखवायला मी पुढे गेलो नाही, पाऊस खूप भरलाय आता, त्याच्या अगोदर जायचं आहे, कारण की मगाशी आपण ज्या व्हाळातून आलो तिथे पाणी वाढणार. बघा सगळे धावतात पुढे, मी राहुलय मागे. पावसाला सुरुवात झालेली आहे, सर्व धावतात आता. हे बघा,
तिकडे तिकडे
हे बघा काय मोसम झालाय,
मौसम दिवाना.
लगेच भरला, लगेच लगेच क्षणात एकदम चेंज होतो वातावरण इथे. सध्या खूप लागणार आहे. मोबाईल ठेवतो खिशात, चला नंतर भेटू आपण.
हवा खूप लागते.
त्या आजूबाजूला काय नाही म्हणून हवा खूप लागते. छत्र्या बघा त्यांच्या कसं आडव्या पकडल्या.
आमची छत्री दाखव. हे बघा आमची छत्री बघा वाकडी.
खालती बघ आता मोबाईल ठेव जरा. पाऊस पण कुठेपणा करतोय, हे बघा. आणि आता पाऊस गेला, एवढा जोरात पडला हवा आणि पाऊस, आणि आता पाऊस गेला. आता आलो आपण तिकडून आणि आता आपलं घर आलोय, इथे जायचंय. ए चल परत पाठी कुठे चालली?
चला तर आता आम्ही घरी पोचलो आहे आणि व्हिडिओला इथेच संपवतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.
आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.